I News.
Baglan तालुक्यातील चौगाव येथील शेतशिवारात भक्ष्य शोधत असताना रात्रीच्या अंधारात अंदाज न आल्याने बिबट्या विहिरीत पडला. दिवस उजाडताच बिबट्याच्या डरकाळीने शेतकरी घाबरलेत. वन विभागाने विहिरीत पडलेल्या बिबट्याला 16 तासांनंतर विहिरीबाहेर काढले. चौगाव गावाला लगत असलेल्या भाऊसाहेब रघुनाथ मांडवडे यांच्या विहिरीत सोमवारी रात्री 10 वाजेच्या सुमारास बिबट्या पडल्याचा आवाज आला. यावेळी भाऊसाहेब मांडवडे यांना विहिरीत काहीतरी पडल्याचा भास झाला. दिवस उजाडताच कुटुंबियांनी विहिरीत डोकावून बघितले असता बिबट्या नजरेस पडला. गावचे पोलीस पाटील सतीश मांडवडे यांनी वनविभागाला कळविले असता पिंजरा घेऊन वनविभागाची टीम घटनास्थळी दाखल झाली. प्रयत्न करून विहिरीत पिंजरा टाकण्यात आला. अलगद बिबट्या पिंजऱ्यात अडकल्यावर मंगळवारी दुपारी 2 वाजेच्या सुमारास बिबट्याला बाहेर काढण्यात यश आले. 16 तासाच्या विहिरीतील मुक्कामानंतर बिबट्याची वैद्यकीय तपासणी करून त्याला त्याच्या अधिवासात सोडण्यात येणार असल्याचे वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितले.
I News.